नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलेली मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव, सोलापूर कांदा बाजारभाव, नागपूर कांदा बाजारभाव, पुणे कांदा बाजारभाव, मुंबई कांदा बाजारभाव, लासलगाव कांदा बाजारभाव, जुन्नर आळेफाटा कांदा बाजारभाव, संगमनेर अहिल्यानगर कांदा बाजारभाव, महाराष्ट्रातील सर्व ठिकाणचा लेटेस्ट कांदा मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट आपल्यासाठी कांदा मार्केट लाईव्ह. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टीची परिस्थिती झाली आहे. अशातच लाल कांद्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. उन्हाळा कांदासुद्धा चाळीमध्ये मोठ्या प्रमाणात खराब झाला आहे. अशा परिस्थितीत आता कांद्याचा बाजारभावाचा ट्रेंड कसा असणार आहे हे बघणं गरजेचं आहे. दिवाळीनंतर मोठ्या प्रमाणात बारा बाजारपेठा खुलतात आणि मोठ्या प्रमाणात कांद्याची निर्यात चालू होते. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे व्यापारी वर्गसुद्धा मोठ्या प्रमाणात दिवाळीनंतर सक्रिय होत असतात. मग अशा परिस्थितीमध्ये कांदा बाजारभाव वाढणार का हे बघणं गरजेचं आहे. कारण आता साठवलेला कांदा किती दिवस ठेवणार हा मोठा प्रश्न शेतकऱ्यांपुढे आहे. चला तर बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव. यामध्ये अमरावती असेल, चंद्रपूर असेल, नागपूर असेल या ठिकाणी तीस रुपयापर्यंत बाजारभाव आहे. बाकी सर्व ठिकाणी दहा ते वीस रुपये प्रति किलोप्रमाणे महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट अपडेटेड रेट आहे. त्यामध्ये पहिलं मार्केट आपल्याला बघायचं आहे पिंपळगाव बसवंत मार्केट. सतरा हजार क्विंटल एवढी आवक आली. बाजारामध्ये थोडं अप ट्रेंड पाहायला मिळतो. चारशे रुपये ते एकवीसशे रुपयापर्यंत पिंपळगाव बसवंत या ठिकाणी सरासरी दर एकवीस बावीस रुपयापर्यंत येत्या काही दिवसामध्ये आपल्याला चांगला क्वालिटीचा बाजारभाव जाऊ शकतो. यानंतर पुणे जिल्ह्यातील जुन्नर आळेफाटा उपबाजार समिती बारा हजार सहाशे एकोणचाळीस क्विंटल आवक आले. एक हजार ते एकोणावीसशे सत्तर रुपये वीस रुपयाच्या घरात टॉप क्वालिटीचा आजचा कांदा जुन्नर आळेफाटा उपबाजार समितीमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरावती बारा हजार समितीमध्ये चारशे आठ क्विंटल आवक आले. आठशे रुपये ते तीनशे रुपये महाराष्ट्रातील सर्वाधिक टॉप क्वालिटी कांदा मार्केट अमरावती या ठिकाणी आठ रुपये ते तीस रुपये, कारण इथे आवक आपल्याला कमी झाल्याचं पाहायला मिळते. त्यानंतर पुढील मार्केट सटाणा मार्केट नाशिक जिल्ह्यातील अकरा हजार दोनशे पंच्याहत्तर क्विंटल आवक या बाजार समितीमध्ये आली आहे. सहाशे रुपये ते एकोणावीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सटाणा मार्केट समिती सरा सहा रुपये ते एकोणावीस वीस रुपयेपर्यंत बाजारभाव. सोलापूर मार्केट सोळा हजार आठशे दोन क्विंटल आवक आले. पाचशे रुपये ते बावीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सोलापूर मार्केटचा आजचा लेटेस्ट कांदा मार्केट रेट. सोलापूर मार्केटमध्ये सुद्धा जास्त प्रमाणामध्ये बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतो. त्याबरोबर इतर महत्त्वाच्या ठिकाणी कोल्हापूर सतराशे रुपये, अकोला सोळाशे रुपये, चंद्रपूर सत्तावीसशे ते अठ्ठावीसशे रुपये, खेड चाकण चौदाशे रुपये, खे दौंड केडगाव सोळाशे रुपये, राहता सतराशे ते दोन हजार, जुन्नर आळेफाटा सोळाशे ते दोन हजार रुपये टॉप क्वालिटीचा कांदा मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट. त्याचप्रमाणे कराड चौदाशे ते दोन हजार, सोलापूर दोन हजार ते बावीसशे तेवीसशे रुपये, जळगाव बाराशे ते सोळाशे रुपये, अमरावती तीन हजार रुपये, पुणे पंधराशे ते सतराशे रुपये, मलकापूर एक हजार ते बाराशे रुपये, इस्लामपूर पंधराशे ते अठराशे रुपयेपर्यंत बाजारभाव आहे. त्याचप्रमाणे कामठी दोन हजार ते बावीसशे रुपये, येवला बाराशे ते पंधराशे रुपये, मालेगाव मुंगसे तेराशे चौदाशे रुपये, सटाणा चौदाशे ते दोन हजार रुपये. महाराष्ट्रातील टॉप क्वालिटी कांदा कोपरगावमध्ये आपल्याला बाराशे ते सोळाशे सतराशे रुपयापर्यंत टॉप क्वालिटी कांदा मार्केट पाहायला मिळतो. त्याचप्रमाणे इतर महत्त्वाच्या ठिकाणी मनमाड बाराशे ते चौदाशे रुपये, पिंपळगाव बसवंत दोन हजार ते बावीसशे रुपये, रामटेक सोळाशे ते अठराशे रुपये, नागपूर पंधराशे ते दोन हजार रुपये. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटची लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.